SANGLI मदनभाऊ महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन सोहळा संपन्न. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयोजित स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्मृतिप्रित्यर्थ मदनभाऊ महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचा उद्घाटन कार्यक्रम सव्वीस जानेवारी रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह SANGLI येथे संपन्न झाला. यावेळी उपआयुक्त विजया यादव यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, श्रीमती मंजिरीताई गाडगीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते सदर स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माननीय श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी ही स्पर्धा चांगल्या प्रकारे नेटाने नियोजन केलं. माननीय मदनभाऊ पाटील यांनी खेळ, कला, कलाकारांना नेहमी साथ देऊन त्यांना प्रोत्साहन दिलं. तीच प्रथा SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी राबवली आहे. त्या मनपा टीम यांचं कौतुक केलं. माननीय श्रीमती मंजिरीताई गाडगीळ यांनी देखील मनपाच्या या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केलं आहे. रसिकांना, सर्व नाट्य कलाकारांना आणि कलेला प्रतिसाद देऊन गौरवण्यात यावं असं नमूद केलं आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी महाराष्ट्रामध्ये नामांकित असलेली स्पर्धा म्हणून SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका घेत असलेली स्पर्धा आहे. अभिमान वाटतो. मनपा टीम चांगलं काम करत आहे आणि याबाबत समाधान व्यक्त केलं आहे. सर्व कलाकार, नियोजन करणारी टीम यांनी शुभेच्छा देऊन यांना सदर स्पर्धेचं उद्घाटन झालं असल्याचं घोषित करण्यात आलं. यावेळी उपस्थित अतिथी यांचा सत्कार करून सदर स्पर्धेचे उद्घाटन झाले असे घोषित करण्यात आलं आहे. आणि यावेळी माजी सभागृह नेता भारतीताई दिगडे, माजी स्थायी समिती सभापती संतोष पाटील, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, रोहिणीताई पाटील, डॉक्टर विकास कुरेकर, सामाजिक कार्यकर्ते सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन आदी मान्यवर उपस्थित होते.
स्पर्धा भरवतोय. मधल्या करोनाच्या काळातच आपण ह्या स्पर्धा भरवल्या नव्हत्या आणि मिरजेमध्ये ह्या स्पर्धा होत होत्या, पण ह्या वेळेला आपल्या SANGLIच्या लोकांची मागणी होती की आपण ह्या वेळेला इथे भरवूया. त्यामुळे मी आपल्या महापालिकेच्या सर्वच आपले आयुक्त असतील तर त्यांचं मनापासून आभार मानते की ह्या स्पर्धांसाठी नेहमीच महापालिका ही नेहमीच प्रोत्साहन देते. आपल्या इथे SANGLI ही नाट्यपंढरी म्हणून ओळखली जाते. आणि मदन भाऊंचं तुम्हाला माहितीच होतं की त्यांनी कला, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सर्वच क्षेत्रात त्यांचं योगदान होतं आणि SANGLIच्या सर्वच खेळाडूंना असू दे, कलाकारांना असू दे, नेहमीच त्यांनी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे त्यांच्या नावाची ही जी मदनभाऊ महाकरंडक आपण एकांकिका स्पर्धा भरवतो, तर त्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
त्यामध्ये सर्वप्रथम खूप सुंदर आयोजन केल्याबद्दल सगळ्यांचा आभार मानू इच्छितो, अभिनंदन करू इच्छितो. आपण मी पण जेव्हा पहिल्यांदा मला या स्पर्धेबद्दल माहीत पडला तरी मला पण असं वाटलं नव्हतं की एखादी शासकीय स्पर्धाचा कल महाराष्ट्रात एवढा मोठा असू शकते का. जसं मॅडमनी त्याच्या भाषणात सांगितलं की टॉप टेनमध्ये ही स्पर्धा महाराष्ट्रात एकांकिका स्पर्धामध्ये येते. आणि आता पण जेव्हा आम्ही सगळे अर्ज मागितले तेव्हा आम्हाला जवळजवळ ऐंशी अर्ज पूर्ण महाराष्ट्रभरातून आले आणि त्यापैकी आम्हाला पहिल्यांदाच, मी तर माझ्या शासकीय कार्यकाळात बघतोय की पहिल्यांदा आम्हाला फिल्टर करावा लागतो की ऐंशी नाही फक्त पंचवीस लोकांना आम्ही इकडे मंच उपस्थित करून देऊ शकतो. आणि त्यामुळे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की किती चांगली दर्जेदार नाटक इकडे तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण ऐंशी लोक इच्छुक होते, पण त्यापैकी फक्त पंचवीसला इकडे आम्ही वेळ आणि जागा देण्यामध्ये समर्थ झालेलो आहोत. तर खूप सुंदर नाटक इकडे आता ऑलरेडी दोन नाटक झाले आहे आणि खूप सुंदर नाटक पंचवीस नाटक तीन दिवसामध्ये इकडे दाखवले जाणार आहे. सांगलीकरांना मला वाटतं आज जे प्रेसच्या माध्यमाने मला ऐकणार आहे त्यांना मी आवाहन करू इच्छितो की खूप सुंदर नाटक इकडे सगळे आपले प्रदर्शित होणार आहे आणि त्यामध्ये एंट्री फी सुद्धा महानगरपालिकेच्या वतीने कुठली आकारली जाणार नसल्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी इकडे येऊन त्या नाटकाचा लाभ घ्यावा. आणि प्रत्येक नाटक काही ना काही आपल्या जीवनाच्या मोलावर आधारित असतो. आणि आता ताईने पण सांगितलं की एखादा नाटक इथून कदाचित आपल्याला टी व्ही पण टी व्ही वर सुद्धा बघावा मिळू शकते. तर त्याप्रमाणे सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन इकडे नाटक बघण्याचा लाभ घ्यावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.